तुम्ही कल्पना करू शकता का की एखाद्या समाजाची लोकसंख्या तीन दशकात जवळपास दुपटीने वाढेल आणि दुसऱ्या समाजाची मात्र फक्त आठ ते दहा टक्क्यांनी? होय, हीच परिस्थिती आहे कर्नाटकात. कर्नाटकमध्ये नुकताच एक जातीनिहाय सर्वेक्षण रिपोर्ट समोर आलाय आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. नक्की काय आहे प्रकरण, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अलिशा खेडेकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली व्यंकटस्वामी आयोगाने कर्नाटकातील जातीनिहाय लोकसंख्येचा सर्वे केला होता. त्यावेळी मुसलमानांची लोकसंख्या एकोणचाळीस पूर्णांक त्रेसष्ट लाख होती, म्हणजेच राज्याच्या लोकसंख्येच्या सुमारे दहा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के. तर लिंगायतांची लोकसंख्या होती एकसष्ट पूर्णांक चौदा लाख, म्हणजे सोळा पूर्णांक ब्याण्णव टक्के. वोक्कालिगा समुदायाची लोकसंख्या बेचाळीस पूर्णांक एकोणवीस लाख होती, म्हणजे सुमारे अकरा पूर्णांक अडुसष्ट टक्के होती. आणि दलितांची लोकसंख्या होती सत्तावन्न पूर्णांक एकतीस लाख, म्हणजे जवळपास सोळा टक्के. पण दोन हजार पंधराच्या नवीन सर्वेक्षणानुसार मुसलमानांची लोकसंख्या झाली आहे तब्बल शहात्तर पूर्णांक नऊ लाख, म्हणजे चौऱ्याण्णव टक्के वाढ. याच काळात लिंगायतांची लोकसंख्या फक्त आठ पूर्णांक पाच टक्क्यांनी वाढली आणि वोक्कालिगांची सेहेचाळीस टक्क्यांनी. यानुसार मुसलमान हे आता ओबीसी गटामधील सर्वात मोठा समूह ठरले. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्यातील एकूण लोकसंख्येमध्ये मुसलमानांचे प्रमाणही वाढले. दोन हजार अकरा मध्ये बारा पूर्णांक ब्याण्णव टक्के होते, ते दोन हजार पंधरा मध्ये अठरा पूर्णांक आठ टक्के पर्यंत गेले, म्हणजेच फक्त चार वर्षात पाच पूर्णांक सोळा टक्के वाढ. सर्वेक्षणात मुसलमानांसाठी आरक्षण चार टक्के वरून आठ टक्के करण्याची शिफारसही करण्यात आली आहे. तसेच ओबीसींना मिळणारे एकूण आरक्षणही बत्तीस टक्के वरून एकावन्न टक्के करावं अशीही शिफारस या अहवालात आहे. जर हे सर्व लागू झालं तर कर्नाटकमधील आरक्षणाचा एकूण टक्का पंच्याऐंशी टक्के पर्यंत पोहोचेल. त्यात एकावन्न टक्के ओबीसी साठी, चोवीस टक्के अनुसूचित जाती जमातींसाठी आणि दहा टक्के आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गासाठी असेल. महत्त्वाचं म्हणजे या अहवालानुसार अनुसूचित जाती जमाती आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गाचं आरक्षण मात्र जसंच्या तसं ठेवण्यात आले. आता निर्माण झालेला वाद असा की या अहवालामुळे कर्नाटकमध्ये राजकीय वाद पेटलेत. काँग्रेसमधील काही मंत्री आणि नेते या सर्वेक्षणाचा विरोध करत आहेत. उद्योगमंत्री एम पी बी पाटील यांनी सांगितलं की मंत्रिमंडळात सात लिंगायत मंत्री आहेत आणि आमच्यात एकता आहे. तर वोक्कालिगा समाजातील अनेक संत, नेते आणि आमदारांनी या रिपोर्टला छेद दिलाय. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या लोकसंख्येचं चुकीचं चित्रण झालं असून त्यांच्या समुदायावर अन्याय झालाय. मंड्या येथील काँग्रेस आमदार रविकुमार गौडा यांनी या रिपोर्टला सार्वजनिक करण्याची मागणी केली आहे. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या कॅबिनेट बैठकीत हा रिपोर्ट सादर करण्यात आला. मात्र अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. तर मंडळी, कर्नाटकात लोकसंख्येचा हा बदल निव्वळ आकडेवारीपुरता नाही, तर तो सामाजिक सामुदायिक सत्ता समीकरण बदलण्याची नांदी आहे. आता प्रश्न असा आहे की या आकडेवारीच्या आधारे कोणते निर्णय घेतले जातील?
आणि त्या निर्णयांचा इतर समुदायांवर काय परिणाम होईल? तुम्हाला काय वाटतं? आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.